काय करायली?
काम.
कसलं काम करायली?
येवो.
हा.
येवो काम करायला.
ये वो म्हणजे?
येवो.
येल्लो.
येलो.
कोणाचं काम करायली?
लाडूचं. आ.
काय झालं?
काय नाही.
आता साडेबारा वाजलेत की रात्रीचे.
ओ.
झोपायचं नाही का? कधी झोपणार? हे नाटकी नाटक करतेस काय? काय झालं कामाचं?
काय नाही.
का बंद केली काम करायचं? ते काय आहे तुझ्या मांडीवर? काय आहे ते?
लॅपटॉप.
लॅपटॉप आहे. कुणी सांगितलं ते लॅपटॉप आहे म्हणून?
मामाने.
मामा सांगितला. मामा हुशार आहे ग तुझा? खूप हुशार आहे का?
हा.
तू सगळं ऐकती मामाचं?
हा. मामाचं पण सगळं ऐकते.
अजून कोणाचं ऐकतीस?
आणि दादूचं.
बर.
Thank you.
Thank you.
कधी झोपणार आता?
आता.
दहा वाजता.
सकाळी दहा वाजता का?
हा.
सकाळी दहा वाजेपर्यंत काम करणार आहेस?
हा.
ठीक आहे, झोपते मग मी आता.
Good night.
Good night.
Night.
Bye.
Bye.